डॉक्टर सुशीलाबेन नाईकचा विजय असो, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा विजय असो, कस्तुरबा गांधींचा विजय असो. आज बैठकीमध्ये काय झालं मला माहित नाही, पण थोडं थोडं जेवढं माहित आहे की बाबा आम्हाला चर्चा करायची नाही, फक्त कर्मचाऱ्यांशी आम्ही बोलणार, असं काहीतरी मी ऐकलेलं आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मीटिंग सुरू व्हायच्या, एक मिनिट सगळे शांतपणे ऐका, कोणी बोलू नका. मीटिंग सुरू व्हायच्या एक तास अगोदर आपले सेवाग्रामचे गावकरी म्हणून सन्माननीय सेक्रेटरी साहेबांना भेटायला गेले होते आणि त्याच्यामध्ये सेक्रेटरी साहेब असे बोलले की 5 कर्मचारी आणि दोन जे कर्मचारी नाहीत असे युनियनचे लोक, त्याच्यामध्ये मी असेल आणि अजून एक जण, असे आम्हाला भेटायला या, आम्ही तोडगा काढू. असं म्हटल्याबरोबर मी पत्र दिलं, पत्र तयार केलं, सन्माननीय सचिवांना पत्र दिलं. असं असल्यानंतर पुन्हा बैठक लावून पुन्हा हे म्हणायचं कारण काय की नाही आम्ही कर्मचाऱ्यांसोबतच बोलतो, हे मला अजून समजलेलं नाही. म्हणजे तुम्ही तासभरापूर्वी वेगळं बोलता आणि तासभरानंतर पुन्हा काहीतरी नवीन वेगळं बोलता, ही कोणती पद्धत आहे? ही चुकीची गोष्ट आहे. आपण पहिल्या दिवसापासून म्हणतोय की आपल्याला कस्तुरबा संस्थेला झुकवायचं नाही, आपल्याला कुठल्याही अधिकाऱ्याचा अपमान करायचा नाही. शब्द सुद्धा मी नाही वापरला आणि याच्यापैकी कोणी वापरलेला नाही. चिडले ते, ते पॅनिक झाले, चिडले. त्यांनी सांगितलं की आम्ही चेकअप करणार नाही, मेडिकल चेकअप अजून पण केलेलं नाही. टीम सकाळपासून थांबलेली आहे. शेवटी DYSP madam आल्या, त्यांनी सांगितलं, विनंती केली की नाही केलंच पाहिजे. मी त्यांना सांगितलं नाही, आपण सहकार्य करूया प्रशासनाला, प्रशासनाचं आपल्याला सहकार्य आहे, त्याच्यामुळे आपलं सुद्धा असलं पाहिजे. हे एवढ्या दिवसानंतर झालं तर प्रत्येक माणसाची मानसिक कर्मचाऱ्यांना, अरे तुम्ही 2 मिनिटात त्यांना मिसगाईड करणार, तुम्ही खासदारांना मिसगाईड करायला घाबरत नाही, तुम्ही DHO ला मिसगाईड करायला घाबरत नाही, तुम्ही मग कर्मचाऱ्यांना मिसगाईड नाही करणार का तुम्ही? मग आम्ही काय म्हणतो, अरे कुठल्याही आंदोलनामध्ये चर्चा कोण करत असते? तो आंदोलन जो लीड करत असतो तो चर्चा करत असतो. डॉक्टर अजित नवले शेतकरी नेते आहे, 40,000 शेतकऱ्यांचा मोर्चा काढला नाशिकमध्ये, तुम्हाला माहित असते लाल झेंड्याचा, ते डॉक्टरेट आहे आणि ते शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांची बाजू सरकार सोबत मांडते. सरकार नाही म्हणत असं की तुम्ही शेतकरी नाही का बरं बोलता म्हणून, तुम्हाला काय अडचण आहे? अडचण याच्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो की त्यांना हे अपेक्षित आहे की इंडिव्हिज्युअल तुम्ही आलं पाहिजे, एक एक तुमचे प्रश्न घेऊन, म्हणजे तुम्हाला हडकायला मोकळा आहे.
आवाजच नाही का?
तुमच्यापैकी आतापर्यंत जे होत आलं, एक माणूस गेला की त्याला गेट आउट, निकल जाओ, भाग जाओ, हे जे आतापर्यंत सिक्युरिटी गार्ड आपले बांधव आहे, त्यांना HRA मिळतो. मग या संस्थेमध्ये ठेकेदारीच्या लोकांना HRA मिळतो, परमनंटला नाही. वेगळे कायदे का देशात? अरे वेगळे कायदे आहे काय? म्हणजे यांच्यासाठी वेगळा अरे आपल्यासाठी परमनंट लोकांसाठी वेगळा, दोन कायदे आहे का देशामध्ये HRA? नाही ना. चोरीचे दोन कायदे आहे का? नाही. ठेकेदारीच्या माणसाने चोरी केली की वेगळी शिक्षा आणि परमनंट की दोन वेगळी शिक्षा, असं काय असते का? अरे कायदे सारखेच राहील ना. मग आमच्या सिक्युरिटी गार्डला HRA मिळतो, मग आमच्या प्रत्येक परमनंट कर्मचाऱ्याला HRA का मिळत नाही? तुम्ही प्रोव्हिडंट फंडचा जो GR आहे त्याचा अर्थ चुकीचा लावला सोसायटीने. मी सांगतो त्याच्यामध्ये काय आहे. 15,000 पर्यंत ज्याचं वेतन असेल, नीट ऐका काय सांगतो, 15,000 पर्यंत ज्याचं वेतन असेल त्याचे 12% त्या कर्मचाऱ्याने, 12% सोसायटीने आणि 1% सेंट्रल गव्हर्नमेंटने, असा 25% त्याला HRA लाभ मिळतो. ठीक आहे. पण 15,000च्या वर ज्याचं सॅलरी आहे त्या व्यक्तीला, नीट ऐका, 15,000च्या वर ज्याची सॅलरी आहे त्या व्यक्तीचा प्रोव्हिडंट फंडचा जो त्याचा स्वतःचा कर्मचाऱ्याचा शेअर आहे तो ऍज पर सॅलरी कटेल आणि एम्प्लॉयरचा जो शेअर आहे संस्थेला तो फक्त 15,000वरच भरायचा आहे, त्याच्यावरती नाही. हा त्याचा अर्थ आहे. तुम्ही चुकीचा लावला. हे माहित नाही कर्मचाऱ्यांना, म्हणून कर्मचाऱ्याशी बोलायचं का तुम्हाला? म्हणून बोलायचं आहे. अरे खुल्या दिलाने या ना तुम्ही चर्चेला. आम्ही 12-13 दिवस मूर्ख आहे का बसले लोक, जीवन धोक्यात घालून बसले कडकच्या उन्हामध्ये, मूर्ख आहे लोक. असं नाही आहे. त्याच्यामुळे हे जे आतापर्यंत झालं हे कशामुळे झालं? एक एकटे भेटा म्हणजे तुम्हाला वाट लावायला मोकळे होता मी. तिसरं, चौथं याच्यामध्ये आहे टाइम बाउंड प्रमोशन. राज्य सरकारच्या, मी नीट ऐका, प्रत्येक गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट संस्थेतल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला प्रमोशन मिळालंय. तुमच्या संस्थेत वेगळा कायदा आहे काय? इथे वेगळा कायदा आहे. विचारा तुम्ही, पोलीस विभागाचे कर्मचारी आहे, विचारा पोलिसांना त्यांना प्रमोशन मिळालं की नाही. तुम्ही विचारा दुसऱ्या निमशासकीय संस्थेमध्ये पहिलं 10 वर्षाप्रमाणे त्यांना मिळालं, 19 पासून मिळालेलं आहे. मग तुमचे वेगळे कायदे कसे राहू शकतात हो? म्हणजे बाकी ठिकाणी म्हणजे काय वेगळा देश तयार केला का तुम्ही? कस्तुरबा सोसायटी वेगळं संविधान बनवलं का त्याचा? अरे कायदा एकच राहील ना देशामध्ये. दोन कायदे कसे राहील HRA? दोन कायदे कसे राहील PF चे? दोन कायदे कसे राहील प्रमोशनचे? मग आजच्या सिस्टमने ज्या सिनियर सिस्टर आहे, जो सिनियर स्टाफ आहे, त्यांच्या 4-4 वर्षाचे प्रमोशनचे पैसे अंगावर बसतात, ते देणं जीवावर येऊन राहिलं.
प्रमोशनचा जो इन्क्रीमेंट आहे, त्याचा जो अरियर्स आहे, तो प्रत्येक आमच्या सिस्टरला, आमच्या टेक्निशियनला हा 4 वर्षाचे काही लाख लाख रुपये द्यावे लागतील. हे देणं जीवावर येऊन राहिलं, म्हणून नवीन नवीन गोष्ट पिल्लू काढणं चालू आहे. त्याच्यानंतर हरकत काय आहे? ह्या मागण्या मंजूर करायला खूप मोठा इश्यू नाही. इगो आडवा येऊन राहिला, इगो, अहंकार आडवा आहे, दुसरं काही नाही. नाईट ऑफ अटेंडंटचा हे काय चुकीची मागणी आहे? म्हणजे एका कर्मचाऱ्यासाठी वेगळा नियम आहे, दुसऱ्या कर्मचाऱ्यासाठी कसा वेगळा नियम आहे? म्हणजे नुसतं खोटं बोलायचं, मिसगाईड करायचं, हे काम बंद झालं पाहिजे. कारण हे तुम्हाला शोभत नाही, तुमच्या पदांना शोभत नाही. तुम्ही मोठे लोक आहात, आम्ही तुमचा सन्मान करतो, मात्र तुम्ही अशा पद्धतीने खोटं बोलणं, मिसगाईड करणं याचं समर्थन कधी होऊ शकत नाही. कारण आम्ही जे मागतोय तो कुणाच्या खिशातलं नाही. जे कायद्यात आहे, जे नियमात आहे, तेवढंच आपण मागत आहे. आपण खिशातलं मागत नाही आणि आपण भीक मागत नाही आहे. जे आपल्या कष्टाची, घामाची कमाई आहे, जे सरकार म्हणतं दिली पाहिजे, ते आपण मागत आहे. सातवा वेतन आयोग लागू झाला, बरोबर आहे? मग सातवा वेतन आयोग लागू झाल्यावर सातवा वेतन आयोगाला सॅलरीला धरून जे जे भत्ते आहे ते पण लागू झालेले आहे. मग ह्या जो टाइम बाउंड प्रमोशन आहे, इथे शिक्षक आहे जिल्हा परिषदचे, त्यांना विचारा, तुम्हाला लागू झालाय? सर, झाला. यांना सातवा वेतन आयोग लागू झाला, तुम्हाला पण झाला. मग त्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे जर प्रमोशन मिळालं, तुम्हाला का नाही मिळालं पाहिजे? म्हणजे याचा अर्थ असा आहे का की राज्यातल्या इतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग वेगळा बनवला आणि कस्तुरबा सोसायटीसाठी सरकारकडे खूप वेळ होता म्हणून इकडे वेगळा बनवला, असं काही आहे काय? एकच राहील ना नियम, शिफारस एकच राहील ना, मग दोन नियम कसे लावता तुम्ही? आणि कशाचा अहंकार आहे? कोणत्या गोष्टीचा इगो आडवा येऊन राहिला? मागण्या मंजूर करणं खूप काही मोठी गोष्ट नाही आहे. फक्त एकच गोष्ट आडवा येत आहे, इगो, अहंकार, की जे लोक माझ्यासमोर खालची मान वर करत नव्हते, आज ते प्रश्न कसे काय विचारू शकतात? अरे, फंडामेंटल राईट आहे. मी हे म्हणतो, इथे एक कामगार नेते आता येऊन गेले तर 2 तासापूर्वी, ते काय बोलले माहितीये का? हे बॅनर जाऊ द्या, Tushar Umale जाऊ द्या, संस्थेच्या कुठल्याही पाच जरी कर्मचाऱ्यांना वाटलं की आम्ही पाचच लोक फक्त आंदोलनाला बसायचं आहे, तर तो या देशामध्ये त्यांना मिळालेला फंडामेंटल राईट आहे. या देशामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक नागरिकाला या देशाच्या संविधानाप्रमाणे आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आवाज उचलण्याचा पूर्ण कायदेशीर अधिकार आहे. तो कोणीच नाकारू शकत नाही.
तो कोणी नाकारू शकत नाही. आणि त्याच अधिकाराचा वापर करून इथं लोक बसले. 6 दिवस झाले, तुम्ही रोज इथून जाता, गाडीतून पाहता, पण तुम्हाला एवढीशी दया कोणाची येऊन नाही राहिली की नाही बोललं पाहिजे, आपण चर्चा केली पाहिजे. अरे लहान होणार आहे का तुम्ही? तुमचं मोठेपण वाढणार आहे. मी सांगतो की साहेब, तुम्ही जर येऊन लोकांशी बोलले ना, तुमचा कमीपणा नाही होणार, तुमचं मोठेपण वाढणार आहे. आज तुम्ही कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये व्हिलन बनलेले आहे. कशामुळे? तर तुमच्या स्वतःच्या वागण्यामुळे. 13 दिवसामध्ये तुम्ही जो काही ते प्रतिसाद द्यायला पाहिजे होता तो न दिल्यामुळे तुम्ही आज व्हिलन झालेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही माणुसकी दाखवून, संवेदनशीलता दाखवून एक आपण कर्मचाऱ्याला भेटायला आहे यायला पाहिजे होतं. तुमचा मोठेपणा अजून वाढला असता, तुमची इज्जत कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये वाढली असती, पण तुम्ही ते केलं नाही, हे दुर्दैव आहे. आणि पुन्हा एकदा इथं पोलीस प्रशासन आहे, जिल्हा प्रशासनाचे लोक आहे आणि सोसायटीचे पण काही लोक असतील. पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला नम्रपणे विनंती करतो, आमचा इगो कुठेही नाही, अहंकार नाही. कृपा करून आम्हाला, कर्मचाऱ्यांना, सोसायटीला झुकवायचं नाही, कुठल्याही वरिष्ठाचा अपमान करायचा नाही. फक्त आमच्या ज्या न्याय मागण्या आहेत, ज्या कायद्याला धरून आहे, त्या आपण पूर्ण कराव्या. एवढी पुन्हा एकदा कस्तुरबा हेल्थ सोसायटीच्या प्रशासनाला, सन्माननीय गर्ग साहेबांना आणि सन्माननीय अध्यक्ष तापडिया साहेबांना या ठिकाणी आपण नम्रपणे पुन्हा एकदा विनंती करतो आहे, असेच संघटित राहा. आपल्याला आता जिंकायचं आहे. आपली लढाई ही न्यायाची आहे, हक्काची आहे आणि अस्तित्वाची सुद्धा आहे. हे जबाबदार लोक आहे, हे राजकीय लोक नाही, हे मेडिकल फील्ड मधले काम करणारे लोक, हे संवेदनशील लोक असतात, कारण ते कोणाचा तरी जीव वाचवत असतात. अत्यंत जबाबदार लोक असतात. आणि इतके जबाबदार लोक 13 दिवसापासून आंदोलनामध्ये जर बसले असेल तर काहीतरी तथ्य त्याच्यामध्ये असलं पाहिजे. किमान एवढं या प्रशासनाला समजायला पाहिजे, एवढं किमान समजायला पाहिजे की काहीतरी असेल तथ्य, पण बोलायचंच नाही, चर्चा करायचीच नाही, म्हणजे तुम्हाला मार्ग काढायचाच नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि आज आम्ही बघतो वेळ मिळते काय, नाहीतर आम्ही आज कलेक्टर महोदयांना सांगणार आहे की तुम्ही जर समजा इनिशिएटिव्ह घेऊन, पालकमंत्री महोदयांना आपण सांगितलेलं आहे, तुम्ही मार्ग काढणार नसेल तर आम्हाला आंदोलन तीव्र करावं लागेल आणि त्याची जबाबदारी ही ह्या लोकांची असेल. आज जर तुम्ही भेटीची वेळ देता आम्हाला.
आज बैठकीमध्ये जर त्यांनी फिरवलं, मी त्यांना कर साहेबांना एकच सांगणार आहे की साहेब, अटी शर्तीवरती चर्चा करू नका, वन टू वन क्लिअर बोला, काय असेल ते स्पष्ट बोला, फिरवू नका, स्पष्ट बोला, एवढं बोला. पण पुन्हा जर फिरवलं तर मग आपण तीव्र केल्याशिवाय आता राहायचं नाही आहे, कारण खूप झालं. ही पद्धत नाही. एक मिनिट, ही पद्धत नाही. एक मिनिट, कर्मचाऱ्यांसोबत वागण्याची पद्धत नाही. थोडीशी संवेदना असली पाहिजे. आणि ही गांधींची संस्था आहे, बांच्या कस्तुरबांच्या नावाची संस्था आहे. या संस्थेच्या वरिष्ठांना थोडीशी कदर हे कर्मचाऱ्यांची असली पाहिजे. ही पद्धत नाही 13-13 दिवस, 7-7 दिवस उपाशी ठेवणे आणि पुन्हा आकडून म्हणणे की हम बाकी नहीं करेंगे, ही पद्धत नाही, ही माणुसकी नाही, हा संवेदनशीलपणा नाही. म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो, सगळ्या प्रशासनाला, कृपा करून आपण सरळ मनाने चर्चेला या. आपल्या जर काही कायदेशीर अडचणी असेल, टेक्निकल काही बाजू असेल, आम्ही त्या समजून घेऊ, आपापसात चर्चा करू आणि तुम्हाला सहकार्य करू. आपण सहकार्य करू. जर आपल्याला वाटलं की ठीक आहे, काही कायदेशीर अडचणी आहे, आम्ही मूर्ख नाही आहे, आम्ही क्वालिफाईड लोक आहे, आम्ही काही उठलं झटका लावून आंदोलन केलेलं नाही. आम्ही तुमच्या अडचणी समजून घेऊ, मात्र तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे ही ही अडचण आहे, आम्ही बोलू, आम्ही सांगू, पण ही पद्धत नाही का तुम्ही कोणाचे नुसता जीवच घ्यायचे, मुडदेच पाडायचे आणि ते सुद्धा गांधींच्या संस्थेमध्ये, ही पद्धत नाही आहे. हे पद्धत थांबली पाहिजे, ही पद्धत बंद झाली पाहिजे आणि हा अहंकार त्यांनी सोडला पाहिजे, माणुसकीने विचार केला पाहिजे. आपलं पूर्ण सहकार्य राहील आणि शांततेच्या मार्गाने हे आंदोलन संविधानिक मार्गाने असंच पुढे जाईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.